नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी तुम्हाला लास्ट टाइमला तीन दिवसा दोन दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता जिल्हा उच्च न्यायालय बॉम्बे हायकोर्टाच्या लिपिक पदाची जी काय शॉर्टलिस्ट लागली त्या संदर्भातला, आणि ज्या सदोतीस हजार विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे शॉर्टलिस्टमध्ये, त्या संपूर्ण सदोतीस हजार विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे, कारण तुमच्यासाठी सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवायचा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पाठवायचा आहे, कारण की मित्रांनो मुंबई हायकोर्ट लिपिक पदाचा पेपर कसा असतो मी तुम्हाला ती दोन हजार तेवीस साली सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस साली जो पेपर झाला होता याच पदासाठीचा सेम तोच पेपर माझ्याकडे आहे, तो पेपर मी तुम्हाला दाखवणार आहे. मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की आपल्याला जाहिरातीमध्ये एक तास वेळ दिलेला आहे पेपरचा, जर एक तास वेळ हा नव्वद मिनिटासाठी जर एक तास वेळ असेल तर नक्कीच तो पेपर हा ऑफलाईन होणार आहे, ऑनलाईन होणार नाही. जर ऑनलाईन पेपर व्हायचा असेल तर नव्वद मिनिटाचा नव्वद मार्काच्या पेपरला एकतर नव्वद मिनिटं असतात किंवा नव्वद मार्काच्या पेपरला एकतर एकशे वीस मिनिटं असतात. याच्या ऑनलाईन पेपर कधीच एक तासाचा ऑनलाईन पेपर नसतो, ऑफलाईन पेपर हा एक तासाचा असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे डायरेक्टली हायकोर्टाचा पेपर आहे, लिपिक पदाचा पेपर आहे बाळांनो माझ्याकडे, तो तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही काल म्हणत होते का प्रश्न कसे येतात, आणि मी तो पेपर पाहण्या अगोदरच सांगितलं होतं का who is the chief minister of Maharashtra, who is the minister of Maharashtra, who is the revenue minister of Maharashtra, who is the prime minister of India, असे प्रश्न राहतात साधे साधे, आणि मी ते सगळे प्रश्न तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओ. तत्पूर्वी जे जिल्हा कोर्ट असेल, कारण का जिल्हा कोर्टची पण अकरा हजार पदांची जाहिरात येण्याची शक्यता आहे, जेव्हा मध्यंतरीचा काळ जी आर आला होता ती जाहिरात पेंडिंगला आहे, ती सुद्धा जाहिरात येऊ शकते. त्याच्यामुळे जे कोर्ट भरतीची तयारी, पोलीस भरती, वनरक्षक भरतीची जी काही तयारी करणारे विद्यार्थी त्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, चॅनल का सबस्क्राईब करा, कारण का नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट तुम्हाला वेळच्या वेळेला मी देत असतो. तुम्ही पाहिलंय का कुठे व्हिडिओ आला का तुम्हाला हायकोर्टाचा बॉम्बेचा? माझा व्हिडिओ पाहिला आलाय ना, मग तो व्यवस्थित पाहून घ्या, शेवटपर्यंत पहा. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पेपर पाहणार आहे, पेपर कसा असतो, मुंबई हायकोर्ट लिपिक पदाचा पेपर कसा असतो तो पाहून घ्या. आणि लक्षामध्ये यावेळेस पण पेपर ऑफलाईन होणार आहे, मात्र यावेळेस भरपूर विद्यार्थ्यांना संधी भेटली, कारण की त्यांनी शॉर्टलिस्ट लय मोठ्या प्रमाणात लावलेली. एवढी शॉर्टलिस्ट कधी जिंदगीत हायकोर्टाने लावलेली नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात शॉर्टलिस्ट लागलेली, दोन चार हजार पदांची शॉर्टेज लागलेली आणि दीडशे पद आहेत सारे, म्हणजे खूप विद्यार्थ्यांना संधी मिळालेली. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करेल का एक दहा दिवसानंतर आपला आता दो, आणि बरेच जण म्हणतात सर चारशे रुपये कुठं भरायचे, अरे बाळांनो ते चारशे रुपये कोणत्या लिंक भरायचे, लिंक पाठवा. मी हायकोर्ट आहे का, माझ्याकडे लिंक आहे का ती ती लिंक पंचवीस तारखेनंतर मी आज उद्या परवा दोन दिवसामध्ये चालू होईल ती लिंक ऑफिशियल वेबसाईटला, मी त्यावेळेस पण तुम्हाला सांगेल. मोजून पाच दहा दिवस त्याच्यानंतर आपण तुम्हाला पेपरसाठी हायकोर्टच्या स्पेशल टेस्ट सिरीज पण करणार आहे, जेवढं मला तुम्हाला देता येईल हायकोर्टासाठी तेवढं मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला नक्की सांगेन का मुंबई हायकोर्ट लिपिक पदाचा पेपर कसा असतो किंवा कसा पेपर होता पाठीमागच्या वेळेस लिपिक पदाचा, जे तुम्ही पदासाठी पात्र झालात आता त्याच पदाचा पेपर पाठीमागच्या वर्षी कसा होता हे पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी काय करणार आहे, पूर्णपणे माहिती या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी, नवीन विद्यार्थी असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायचं बाळांनो. सबस्क्राईब करून मला काही नाही भेटणार, मात्र तुम्हाला नक्कीच मित्रांनो माहिती टाकल्या टाकल्या माहिती लगेच भेटणार. त्याच्यामुळे तुम्ही पहिले चॅनलला बाळांनो सबस्क्राईब करून घ्या. कशा पद्धतीने हायकोर्टाची प्रोसेस राहते, संपूर्ण हायकोर्टाची प्रक्रिया होईन तुम्ही उच्च न्यायालयाची पायरी चढेपर्यंत आपल्या चॅनलवरती तुम्हाला सगळ्या अपडेट रोजच्या रोज मिळत जाणार आहे. तुम्ही जिल्हा न्यायालयाच्या बाबतीत पाहिलं असेल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा कोर्टाबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली होती. ठीक आहे, जास्त उशीर न करता मी आपण पाहणार आहे दोन हजार चोवीसचा सॉरी दोन हजार तेवीस ला कशा पद्धतीने लिपिक पदाचा पेपर झाला होता ही संपूर्ण माहिती आता या पेपरच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तो पेपर मी तुम्हाला दाखवणार आहे, कशा पद्धतीने प्रश्न असतात, कशा पद्धतीचं काय आहे. आणि जे चारशे रुपये चलन तुम्ही विचारताय ना, ते लिंक सुरू होईल, लिंक सुरू होईल, तुम्हाला परत फॉर्म भरायचा आहे आणि रिजेक्ट होणार आहेत तुम्ही बरेच जण. त्याच्यात आठशे मुलांचं रिजेक्ट मध्ये नाव लिस्ट पण आलेली, कशामुळे रिजेक्ट झाले, काय काय प्रॉब्लेम, त्यांनी तुम्हाला दिलाय, वेळ पण दिलाय का तुमचे हे हे प्रॉब्लेम होते, तुम्ही ते सॉल्व्ह करून जर केलं तर तुम्हाला परत संधी देऊ शकतो आम्ही. त्याच्यामुळे थोडीशी ती प्रोसेस थोडी लेंदी होऊ शकते आलं लक्षामध्ये, कारण का त्या विद्यार्थ्यांना परत संधी देऊ शकतात ते, त्यांनी जे प्रूफ अप्रुव्हल केले व्यवस्थित सगळ्या गोष्टी, तर आलं लक्षामध्ये. ठीक आहे, जास्त उशीर न करता आपण पाहणार आहे आपला दोन हजार चोवीस तेवीस ला कसा पेपर झाला होता ना आता आपल्याला पेपर कसा असेल. चला तर मग पेपर पाहूया. तत्पूर्वी नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जे नवीन व्हिडिओ पाहताय त्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण का रोज दोन दोन तीन तीन दिवसाला काही महत्वाचे अपडेट कोर्टाचे असतील तर तुमच्यापर्यंत मी देत जाईल. ओके, पाहू शकता मित्रांनो आपण High Court of Judiciary at Bombay question paper for screening writing test for the post of clerk. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला हा पेपर झाला होता. साडे अकरा ते साडेबारा याचा वेळ होता, म्हणजे एक तास वेळ होता आणि टोटल मार्क नव्वद होते. मित्रांनो इच क्वेश्चन काय कॅरीज वन मार्क. मित्रांनो मायनस सिस्टीम नाही या ठिकाणी, संपूर्ण प्रश्न तुम्हाला सोडवायचे अनिवार्य आहे, मायनस सिस्टीम नसती पेपरला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अभ्यासक्रम सांगितला होता, कोणता सिलेबसनुसार पेपर पडणार हे सांगितलं होतं आणि सेम त्याच सिलेबसनुसार त्याच अभ्यासक्रमानुसार हा पेपर पूर्णपणे कंडक्ट झालेला आहे. आणि हा पेपर काय संभाव्य पेपर नाही, कुठून उचललेला पेपर नाही, हायकोर्टाने घेतलेला पेपर आहे. ज्या सदोतीस हजार मुलांचं ज्या सदोतीस हजार मुलांचं ज्या यादीत नाव आलेले आहे, जे सदोतीस हजार मुलं पेपर देणार आहे त्यांच्यासाठी हा महत्वाचा मॉडेल पेपर असणार आहे. कारण का ह्या पेपरमध्येच मित्रांनो, ह्याच पेपरवरून मित्रांनो तुम्हाला कळणार आहे का अभ्यास कसा केला पाहिजे, कशा पद्धतीने प्रश्न येतील. इंग्लिशमध्ये पेपर असणार आहे, मराठी व्याकरणाचे दहा प्रश्न सोडता संपूर्ण पेपर हा इंग्लिशमध्ये पेपर असणार आहे, मात्र लँग्वेज एकदम सोप्या भाषेत असणार आहे. तुम्हाला मी काल सांगितलं होतं, काल तुम्हाला आठवतंय का मी सांगितलं होतं सेम त्या, हे बघा त्यांनी काय विचारलं आपल्याला पाहू शकता तुम्ही, Who is the governor of Maharashtra.
कदाचित तेवीसला भगतसिंग कोश्यारी असतील किंवा रमेश बैस कोणतरी असेल, म्हणजे ते उत्तर होतं. दुसरं काय होतं? Which country has won the दोन हजार बावीस फिफा वर्ल्ड कप, म्हणजे दोन हजार बावीसचा फिफा वर्ल्ड कप कोणत्या देशाने जिंकला होता. म्हणजे सोपे क्वेश्चन असतात, फक्त इंग्लिशमध्ये असतात ते क्वेश्चन. आणि ते सोपे का असतात माहिती का? पेपरची लँग्वेज इंग्लिश म्हणून ते पेपर सोपे असतात, नाहीतर जर मराठीत असताना एवढा सोपा पेपर येणारच नाही. त्यानंतर पुढे बघा, Who is Army Chief of India? लष्कर प्रमुख कोण आहे? भारताचे लष्कर प्रमुख कोण आहेत? आलं लक्षामध्ये? त्यावेळेस मला वाटतं काहीतरी मनोज पांडे किंवा मुकुंद नरवणे कोणतरी होते तेवीसला. आलं लक्षामध्ये? त्यानंतर पुढे काय विचार, In which year Bombay High Court was establish establish म्हणजे बॉम्बे हायकोर्टाची स्थापना कधी झाली? अठराशे एकसष्ट काही झाले असेल ती. म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतोय मी का हा पेपर अशा पद्धतीचा असतो आपल्याला. अतिशय सोपं पेपर, मी सगळे क्वेश्चन दाखवणार. आता नव्वद क्वेश्चन माझ्याच्याने घेणं शक्य नाही, मात्र मी आता सपोज इथं बघा, How many seat does Maharashtra have in Lok Sabha? म्हणजे महाराष्ट्रातून लोकसभेवर किती सदस्य निवडून जातात? हा प्रश्न मराठीत पोलीस भरतीचा पेपर असतो सेम जन जनरल नॉलेजचा, गणिताचा सुद्धा सगळा इंग्लिश सोडलं तर. फक्त प्रॉब्लेम काय इंग्लिशमध्ये. आता बघा काय सांगितलं त्यांनी, How many seat does have in Lok Sabha Maharashtra, म्हणजे महाराष्ट्रातून किती जातात लोकसभेवर? सी नंबरचं उत्तर आहे अठ्ठेचाळीस. किंवा पुढे सांगितलंय, Which city is known as known is sorry as financial capital of India? भारताची आर्थिक राजधानी कोणती बाळांनो, तुम्हाला माहिती आहे का? मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी. म्हणजे अशा प्रकारचे क्वेश्चन असतात. किंवा बघा, Which is the largest district in Maharashtra? महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? अहमदनगर, दॅट अहिल्यानगर. आलं लक्षामध्ये? म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न असतात हायकोर्टाला. तुम्हाला एकदम सोपा पेपर असतो. जिल्हा कोर्टाला चाळीस प्रश्न होते बेटे, इथं नव्वद प्रश्न आहे. आणि ते चाळीस प्रश्न जरी होते ना ते अवघड होते. हे नव्वद प्रश्नाच्या नव्वदच्या नव्वद प्रश्न एकदम सोपे असतात, फक्त थोडीशी इंग्लिश वाचता आली पाहिजे. समजली नाही तरी चालेल, पण वाचता आली पाहिजे. आलं लक्षामध्ये? किंवा आता बघा इथं काय सांगितलंय, When the third battle, battle म्हणजे लढाई किंवा युद्ध, When the third battle of Panipat was fought between Maratha and Afghan army. Maratha आणि अफगाण अब्दालीमध्ये मराठा आणि आपले पानिपतचं तिसरं युद्ध कधी झालं आपल्याला माहिती, पंधराशे सव्वीस ला पहिलं झालं, पंधराशे छप्पन्न दुसरं आणि सतराशे एकसष्ट चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट ला तिसरं महायुद्ध, सॉरी पानिपतचं युद्ध झालं, बरोबर ना? म्हणजे असे क्वेश्चन आहे सोपे सोपे, फक्त ते वाचायला अवघड जातं. आलं लक्षामध्ये? Azad Hind Sena was form with the assist काय असिस्टन्स ऑफ टिंब टिंब, म्हणजे कुठं केली होती? जपान. म्हणजे हे जे क्वेश्चन आहेत ना आपल्याला ते माहिती आहेत, नाही असं नाही, फक्त प्रॉब्लेम काय होतोय का ते क्वेश्चन सोपे असतात, फक्त वाचल्यानंतर तुम्हाला थोडंसं इंग्लिश व्यवस्थित वाचता आलं पाहिजे. आणि इंग्लिश थोडं, आणि इंटरव्ह्यू सुद्धा, हॅलो हॅलो भाई, आपली मुलाखत इंग्लिशमध्ये होणार, लक्षात ठेवा, मुलाखत सुद्धा इंग्लिशमध्ये होणार आहे. आणि मुलाखतीला सुद्धा इंग्लिशला तुम्हाला असेच प्रश्न विचारले जाणार आहे, सामान्यांचे असतील, तुमच्या वैयक्तिक माहिती असन, एज्युकेशनल असन, पर्सनल इन्फॉर्मेशन असन, अशाच पद्धतीने विचारले जाणार आहे. त्याच्यामुळं सांगतो चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का खूप महत्वाची माहिती मी इथून पुढे तुम्हाला देत जाणार आहे. आता तुम्ही म्हणशाल सर एवढे सोपे आलं इंग्लिशचं, Abstract noun from see his dot dot he was a past midnight so there, हे इंग्लिशचे क्वेश्चन झाले. इंग्लिशचे क्वेश्चन काय ते कॉमन आहेत सगळ्यांना जसे असतात तसे. ओके, आता त्यानंतर तुम्हाला पुढे पाहायचं झालं इंग्लिश नंतर सांगतो तुम्हाला, बघा एक मिनिट, इंग्लिश नंतर कोणता पार्ट घेतला यांनी? हा कॉम्प्युटर घेतले. आता बघा, which one can be use creating document. Document बनवण्यासाठी काय वापरलं जातं? एम एस एक्सेल वापरलं जातं का एम एस वर्ड वापरलं जातं का पॉवर पॉईंट वापरलं जातं का यापैकी काहीच वापरलं जात नाही. हे म्हणजे प्रश्न अवघड नाहीत, प्रश्न सोपे आहेत, फक्त मराठीतले क्वेश्चन इंग्लिशमध्ये टाकलेले आहेत एवढंच आहे, बाकी दुसरं काही नाही. कदाचित हा जर पेपर मराठीत असता तर याचा कट ऑफ आउट ऑफ पण लागू शकतो. Two kinds of main memory are आलं लक्षामध्ये, रॅम अँड रॉम. त्यानंतर file specification books are created primarily primarily for the use of, काय कशासाठी यूज केला जातो प्रायमरीचा, त्या प्राथमिक use, manager, operators, system analysis, programs कशासाठी यूज केला जातो. म्हणजे हे जे क्वेश्चन आहेत ना, म्हणजे तुम्ही अभ्यास करताना इंग्लिशचा मराठीत जरी केला तरी जमतं, मराठीत जरी वाचलं तरी जमन, फक्त तिथं लक्षात राहिलं पाहिजे. आणि लक्ष म्हणजे त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आता बरेच जण म्हणते सर हे झालं बा खरं, पण मॅथचं कसं हो? मॅथचं बघा आता या ठिकाणी धडधडीत दिले काय आहे, Jessie run बारा laps every day for two weeks, बारा laps every day for two weeks, how many laps did she run in all. म्हणजे त्यांनी काय सांगितलंय, बारा laps every day for two weeks, म्हणजे दिवसाला बारा लॅप्स होतात त्याचे, म्हणजे बारा सक बहात्तर आणि बारा साती चौऱ्याऐंशी, म्हणजे एका आठवड्यात किती होतात चौऱ्याऐंशी, आणि दोन आठवड्यात किती होतात चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी, ऐंशी आणि ऐंशी एकशे साठ आणि चार एकशे अडुसष्ट. त्याचं उत्तर यायला पाहिजे किती एकशे अडुसष्ट. म्हणजे एकदम सोपं असतंय ते, अवघड नसते, फक्त थोडंसं समजलं पाहिजे आपल्याला ते. लक्षामध्ये सगळं तसेच क्वेश्चन तुम्ही पाहू शकता. टोटल क्वेश्चन आहे ना, टोटल मॅथचे सुद्धा क्वेश्चन तसेच आहे. ओके, किंवा इथं पण तुम्ही पाहू शकता भरपूर आहे. ही पेपर मी माझा टेलिग्रामच्या चॅनलला तुम्हाला दिलेला आहे, टेलिग्रामची लिंक खाली दिलेली, मी तिथे जाऊन सगळे जॉईन करा टेलिग्राम चॅनलला. आलं लक्षामध्ये तिथून तुम्हाला ते मिळून जाईल. आलं लक्षामध्ये किंवा बघा सतरा all but nine dead how many sheep left with him, म्हणजे जर सतरा सीट आहेत, सतरा जण आहेत सगळे, तर तो इकडून नववा आहे, तर इकडून पुढून कितवान मागून कितवान, रांगेतलं स्थान कोणतं. सिंपल सिंपल प्रश्न असतात. फक्त प्रॉब्लेम एक आहे की या ठिकाणी बाळांनो, या ठिकाणी प्रश्न इंग्लिशमध्ये असणारे, मायनस सिस्टीम नसणारे, हे लक्षात ठेवा, बाकी काहीच नाही. आलं लक्षामध्ये सरळ सरळ प्रश्न असतात, जास्त काही अवघड क्वेश्चन नाही, फक्त इंग्लिशमध्ये क्वेश्चन असणारे, याच्यापेक्षा जास्त काही नाही आहे. आलं लक्षामध्ये the sum of the first five multiples of three is one two three four five five into four five four into three three into two, अशा पद्धतीने ते करायचे. आलं लक्षामध्ये म्हणजे जास्त काही अवघड क्वेश्चन असतात अशातलं बघ नाही. आता जनरल इंटेलिजन्स आलो आपण, तर आता हे बघा बाराखडी आपलं काय म्हणतो आपण एबीसीडी वरती डिपेंड प्रश्न आहेत. हे तुम्हाला जरी समजलं नाही, वाच select the related word from the given alternative, जरी कळलं एवढं कळलं ना, ह्या दोघांचा संबंध जसा आहे तसा पुढच्या दोघांचा संबंध आहे, म्हणजे पेपर सोपा राहतो एवढा. आता बघा इथे select the related number from the given alternative, एकशे सत्तेचाळीसशे सातशे एक्केचाळीस कसे झाले, ते उलट केलं, एक माग चार रन मग सात, तसंच आठशे एकोणसत्तरचं कसं करायचं, नऊशे अडुसष्ट होणार आहे. म्हणजे हे समजणार आहे आपल्याला, जरी इंग्लिशमध्ये पेपर असतं तरी घाबरून जायचं, कारण हे समजणार आहे. आणि मी संपूर्ण गायडन्स करीत जाईन तुम्हाला, पेपर होईपर्यंत संपूर्ण गायडन्स करेन.
त्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण का नवनवीन माहिती रोजच्या रोज तुम्हाला भेटत जाणार आहे. आणि लक्षामध्ये किंवा आता सांगितलं find the odd letters pair from the given alternative. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय का याच्यामध्ये जे चार शब्द पर्याय दिले त्याच्यात एक पर्याय हा वेगळा आहे, तो कोणता वेगळा आहे, मग ते एबीसीडी बसायचं करीत ते J K L M R S T U, त्याच्यात काहीतरी दोनच्या ऐवजी एखाद्या तीनचा फरक असेल, मग हे तुम्ही करू शकता. आलं लक्षामध्ये. तर त्यानंतर find the odd word out, काही पुणे, चेन्नई, हैदराबाद, निजामाबाद, हे अशा पद्धतीचे जे प्रश्न असतात ना एकदम सोपे आहेत, फक्त वेगळं ओळखा, ह्यो ओळखा, त्यो ओळखा, अशा पद्धतीचं, जास्त काही लोड घ्यायचं काम नाही. लक्षामध्ये. किंवा रोमन अंक एकोणचाळीस हा रोमन अंकात कसा लिहिला जातो, अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न काय केले जातात त्या ठिकाणी विचारले जातात. लय अवघड क्वेश्चन असतात किंवा सर आता काय करायचं पुढं, असं काही नाही. आता तुम्ही पाहू शकता कृष्णा महाबळेश्वर, हा कृष्णाचा उगम महाबळेश्वरला झाला, हे तर काय, हे काय ब्रह्मगिरीला कोणाचा झाला, ब्रह्मगिरीला गोदावरीचा उगम झाला, त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरी या ठिकाणी गोदावरीचा उगम झाला. म्हणजे अशा पद्धतीचे क्वेश्चन असतात. किंवा खाली arrange the following word as per order in the dictionary, म्हणजे डिक्शनरीनुसार त्याचे हे लावायचे, मग ओ आधी, मग ओ पहिले येणार, नंतर मग काय येणार बाळांनो, ओ नंतर पहिला आर येतो, मग आर नंतर जी ए बी काही जे असेल त्यानुसार लावा. म्हणजे कळलं का आता तुम्हाला पेपरचं स्वरूप कसं असणार आहे, कळलं ना? पेपर स्वरूप कळलं ना? मग चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आलं लक्षामध्ये, व्हिडिओ लाईक करा. किंवा आता इथं पाहू शकता तुम्ही find the word pair from the given alternative, याच्यामधला वेगळं कसं आहे ओळखायचं, याच्यामध्ये काहीतरी फरक असणार आहे. ओके, त्यानंतर इथं त्र्याहत्तर नंबरचा क्वेश्चन पाहा, म्हणजे सरळ सरळ मला काय सांगायचं, आता इथं काय सांगितलं त्यांनी, X is the sister of Y. आता ज्याला इंग्लिश वाचता येते त्याला X is the sister of Y, X ही सिस्टरची, वाय ही सिस्टर एक्सची बहीण आहे, Y is married to Z आणि वायचं लग्न झेड सोबत झालेलं आहे. वाय आणि झेड have एक डॉटर, वाय आणि झेडचं लग्न आहे, म्हणजे ती नवरा बायको वाय आणि झेड, आणि त्याला एक मुलगी, डॉटर म्हणजे मुलगी, ती कोण आहे, ए. तर how A related to X, म्हणजे एक्सचं याच्याशी काय संबंध असणार, म्हणजे ते काहीतरी आता एक्स is a Y म्हणजे हे दोघी बहिणी आणि हे बहिणी म्हणजे दोन नवरा, नवरा म्हणजे याची बहीण म्हणजे ब-, बहिणीचं पोरगा म्हणजे ते मावशी भाची बिची काहीतरी त्याचा संबंध लावू शकतो. आलं लक्षामध्ये? म्हणजे अशा पद्धतीने क्वेश्चन असतात, फक्त थोडे वाचता आले नॉर्मलला समजून जातात, एवढं काही नाही. किंवा एबीसीडी वरले क्वेश्चन आहेत ते तुम्ही लॉजिक लावून पण सोडू शकता, एवढं काही अवघड सिस्टीम नाही, त्याच्यामुळे लोड. आता हे, हे पार काही कळलं नाही तुम्हाला, नाही वाचता आलं, प्रश्नाचा अर्थ नाही कळला, निदान एवढं तर कळलं ना, आठ बत्तीस चार सात पाच तीन दोन सहा याच्यातला काय फरक आहे, काय डिफरन्स, जसं आपण मराठी सोडवतो तसं अशा पद्धतीने. त्याच्यामुळे सदोतीस हजार जे मुलं आहेत तुम्ही अजिबात घाबरून जायचं नाही एकदम. हा आता मराठी लागलं, मराठीचे दहा क्वेश्चन असतात, मराठीचे दहा क्वेश्चन एकदम सोपे राहतात, सोपे असले तरी तेवढं सोपं नाही, चुकू पण शकतात, असं काही नाही. आलं लक्षामध्ये? हा त्याच्यामुळे मग हे एकदम व्यवस्थित बघायचं आहे. आलं लक्षामध्ये? आणि याच्या संदर्भातल्या टेस्ट सिरीज, हायकोर्टाची स्पेशल टेस्ट सिरीज मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. एक तीस ते चाळीस पेपर मी देण्याचा प्रयत्न करणार जर मला वेळ भेटला, आणि पेपर जर मला कंडक्ट करता आले तेवढा वेळ जर हायकोर्टाने दिला तर आपण आपल्या सदोतीस हजार जे विद्यार्थी आहेत त्याच्यापैकी जेवढे काही विद्यार्थी आपल्या संपर्कात आहेत त्या संपूर्ण विद्यार्थ्यांना आपण देणार आहे. माझा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला फॉलो करायचे, आलं लक्षामध्ये, अं, आपलं मेसेज करायचं व्हॉट्सअपला, जेणेकरून रोजच्या अपडेट तुम्हाला माझ्याकडनं समजत जातील. समजलं का?
त्याच्यामुळं काळजी करायचं काहीच काम नाही. हायकोर्टची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा सॅम्पल पेपर दाखवलेला आहे आणि हा सॅम्पल नाही तर कोर्टाचा झालेला पेपर आहे. आपला यावेळेसचा सुद्धा पेपर सेम असाच पेपर असणार आहे. आणि बरेच विद्यार्थी म्हणतात का सर ते चारशे रुपये कधी भरायचे, ते लिंक कधी आहे, तर ते चारशे रुपये माझ्याकडे किंवा कोणाकडे भरायचे नाहीत. हायकोर्ट दोन चार दिवसांनी लिंक चालू करेल, तिथं नोटीस येईल आणि ती लिंक चालू झाल्यानंतर मग त्या ठिकाणी तुम्ही चारशे रुपये भरायचे. तर आपल्याला जसा पहिल्यांदा फॉर्म भरला तुम्ही तसा परत फॉर्म भरावा लागणार आहे आणि तो परत फॉर्म भरून फिलअप करायल्यानंतर ते चारशे रुपये चलन येते, ते काय नापारतावा आहे, लक्षात ठेवा, not refunded आहे. तो चारशे रुपये चलन भरायचे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला ते भेटणार आहे. ओके, कळली माहिती? जर माहिती आवडली असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचा आभार आणि व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण का इथून पुढे कोर्टाच्या सगळ्या माहिती मी तुम्हाला रोजच्या रोज काय करणार आहे देत जाणार आहे. फक्त एक दहा दिवस, फक्त मोजून पाच दहा दिवस थोडंसं, त्याच्यानंतर मी तुम्हाला संपूर्ण लेक्चर्स, काही महत्वाची माहिती, महत्वाच्या टेस्ट सिरीज, ह्याच लँग्वेजमधल्या टेस्ट सिरीज, ह्याच लँग्वेजमधल्या टेस्ट सिरीज, ह्याच लँग्वेजमध्ये असणाऱ्या टेस्ट सिरीज, का जेणेकरून तुम्हाला समजेल थोडंसं का जाता जाता कोर्टामध्ये कसे प्रश्न येऊ शकतात. आणि मी काढणार आहे ते पेपर स्वतः, म्हणजे काळजी करायचं काही काम नाही. कमीत कमी नव्वद पैकी पन्नास तर प्रश्न शंभर टक्के दिसतील तुम्हाला तिथं. आलं लक्षामध्ये? Don't worry, take care. आलं लक्षामध्ये? भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची सर्वांची रजा घेतो. मात्र एक लक्षात घ्या, हा जो पेपर आपण पाहिला या ठिकाणी, हा पेपर तुम्हाला कळला असेल का हारदे सरांनी हा पेपर काय दुसरा तिसरा कोणता दाखवलेला नाही, तर हा पेपर हायकोर्टाने दोन हजार तेवीसला जे लिपिक पदाची भरती झाली होती त्या लिपिक पदाच्या भरतीचा हा पेपर आहे. अजूनही काही त्यांनी लिपिक पदाच्या भरती झालेल्या त्यांच्या लॉ लिपिकच्या आत्ता भरती झाली किंवा अजून काय असतील किंवा शिपाई पदाचे पेपर असतील त्यांचे किंवा बेंचचे असतील त्यांच्या नागपूर पुणे बेंचचे, नागपूर किंवा पणजी बेंचचे जरी असतील तरी ते मी घेण्याचा प्रयत्न किंवा आपलं संभाजीनगर बेंचचे असतील, नागपूर बेंचचे असतील तरी ते घेण्याचा प्रयत्न करून मी देण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला काळजी करू नका. आणि लक्षामध्ये त्याचबरोबर अतुल जोशी सरांचा टेलिग्राम चॅनल, त्याच्यावरती पण रोजच्या अपडेट माहिती तुम्हाला मिळत जातात, काय अडचण. ओके, ठीक आहे, धन्यवाद. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.